जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज अठ्ठावीस नोव्हेंबर. दहा नोव्हेंबरला दुपारी दोन वाजता महाराजांनी अफजल खानाचा पुतळा बाहेर काढला होता. महाराज अठ्ठावीस नोव्हेंबरला पन्हाळ्यावरती उभे आहेत, आपल्या हातामध्ये भगवा घेऊन. पन्हाळा किल्ला जो आदिलशाहीचा महादरवाजा मानला जायचा, दहा नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर हे जे मधले अठरा दिवस आहेत, यामध्ये महाराजांनी दोनशे किलोमीटरचा पूर्ण परिसर होता तो आपल्या स्वराज्याशी जोडला, आपलं स्वराज्य वाढवलं. या पूर्ण अठरा दिवसामध्ये महाराजांनी जवळजवळ पंधरा किल्ले, मित्रांनो, पंधरा किल्ले आपल्या स्वराज्यात आणलेत, पंधरा किल्ले जिंकलेत महाराजांनी. नक्कीच गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये ह्याची नोंद व्हायला पाहिजे. हे पंधरा किल्ले जिंकले हे सगळं का शक्य झालं? कारण का महाराजांना माहिती होतं की या पंधरा किल्ल्याची जी फौज होती ती सगळी फौज अफजल खानचे जे सैन्य होतं त्याला ही सगळी फौज लावून मिळाली होती. तर महाराजांना ही संधी भेटली आणि महाराजांनी या संधीचं सोनं केलं. दहा नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर हे जे अठरा दिवस आहेत ह्याच्यामध्ये महाराजांनी असा दणका दिला पूर्ण आदिलशाहीला की आदिलशाही पूर्ण खिळखिळी झाली. मित्रांनो, पंधरा किल्ले अठरा दिवसामध्ये जिंकणं ही गोष्ट छोटी नाहीये. महाराजांनी करून दाखवली आणि महाराज अठ्ठावीस नोव्हेंबरला पन्हाळ्यावरती उभे.